जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्याला ह्या व्हिडिओच्या मार्फत मुंबईच्या फिजिकलला किंवा ग्राउंड परीक्षेला आपल्याला मार्क का नाही पडत ह्याची कारणं पाहायची आहेत आणि त्याच्यावर सोल्युशन पाहायचं आहे. बऱ्याच लोकांना असं वाटते की मुंबईला ग्राउंडला ना खूप कमी मार्क पडतात, पण त्यांना हे माहीत नाही की ते का कमी पडतात. आपण त्याची कारणं शोधली पाहिजे आणि मुळात त्याच्यावर काम केलं पाहिजे. अन्यथा आपल्या मनात जे बसलेलं आहे की मुंबईला ग्राउंडला मार्क पडत नाहीत, त्यामुळे आपल्याला निगेटिव्हिटी येते आणि खरंच आपल्याला मार्क पडत नाहीत. परंतु तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला तर 100% तुम्हाला ग्राउंडमध्ये चांगले मार्क मिळणार आहेत. बघा, मी स्वतः मुंबईची एक्झाम दिलेली आहे आणि आम्हाला 43 आणि 45 अशा प्रकारे मार्क पडलेले आहेत. ग्राउंडमध्ये मार्क कमी पडण्याची कारणं काय आहेत ते समजण्यापूर्वी ग्राउंडला मैदानी प्रक्रिया कशी होते हे समजून घेऊया, कारण मी स्वतः तिकडे परीक्षा दिलेली आहे आणि मी स्वतः तिथे कार्यरत आहे. Let's see, पहिलं कारण आहे 100 मीटरचा, जो की सर्वात मोठा आणि सर्वात भयंकर कारण आहे. बघा, आपल्याला मुंबई सिटीला आपल्याला 100 मीटर सेन्सरवर आहे. ओके, तुमच्या पायात चिप घातली जाते, समोर शिटी विसल वाजते, विसल वाजल्यावर आपल्याला जायचं असते. तुम्ही किती खेचण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडत नाहीत. खूप क्वचित अशी लोक असतात ज्यांना फक्त 12 मार्क पडतात, बाकी सगळे 10 8 10 8 अशा प्रकारे मार्क घेताना दिसतात. आता हे जे मुख्य कारण आहे ना, हे कारण सेन्सरचं असतं, टायमिंग लॅपचं असतं की आपण कशा प्रकारे धावलं पाहिजे, कसं हे असलं पाहिजे. हे थोडीशी टॅक्टिक्सची हे असते, थोडंसं टेक्निकल माइंड गेम असतो. तर मित्रांनो, हा जो प्रॉब्लेम आहे ना, हा मुळात सगळीकडे होताना दिसते. म्हणजे तुम्ही पालघरला फॉर्म भरा, तुम्ही मीरा भाईंदरला फॉर्म भरा, तुम्ही लोहमार्गाला फॉर्म भरा, पुणे सिटीला, नवी मुंबईला, कुठेही फॉर्म भरा, जिथे जिथे सेन्सर असेल मित्रांनो तिथे तिथे हा प्रॉब्लेम आपल्याला होताना दिसते. ओके, नेक्स्ट प्रॉब्लेम आहे की बाबा 1600 मीटर आणि 800 मीटरला आपल्याला मार्क मिळत नाही. महिलांचं जे 800 मीटर आहे ते नायगाव मुख्यालयात होते, 200 मीटरचा असा ट्रॅक आहे आणि 200 मीटरचे महिलांना 4 राऊंड मारावे लागतात, त्यामुळे सुद्धा महिलांना मार्क पडत नाहीत असं आपल्याला निर्देशास येते. बाकीच्या ठिकाणी 400चा ट्रॅक असतो, 2 राऊंड मारले विषय संपला, पण इथे तुम्हाला 4 राऊंड लावायला लागतात. आणि पुरुषांच्या बाबतीत आपण पाहतोय की 50-50 लोक हे 1 by 1 1 by 1 1 by 1 सोडले जातात. ओके, मग आपल्या इकडे वातावरण थोडंसं दमट आहे, खूप तुम्हाला घाम फुटतो, खूप तुम्हाला ऊन लागते, खालून पण भाजलेलं आहे, वरतून पण भाजलेलं आहे, सगळीकडे हवा पॅक झालेली आहे, मांडव बिंडव बांधलेलं असते. ओके, मग त्यामुळे देखील आपल्याला 1600 मीटर धावायला त्रास होतो, आपल्याला पाहिजे तसं टायमिंग येत नाही.
ओके, नेक्स्ट आहे गोळ्याचा. गोळ्याचा काही विषय नाही, गोळा तुम्ही कुठेही फेका, मुंबईला फेका, पालघरला फेका, कुठेही फेका, त्याचा काही विषय नाही. तो जर तुमचा जात असेल तर मुंबईला देखील जाणार. पण हे जे 100 मीटर आणि 1600 आणि 800 मीटर आहे ह्याला खरंच थोडासा प्रॉब्लेम येताना दिसते. तर मित्रांनो, आता समजूया की आपल्याला फिजिकलला त्रास का होतो, मार्क का नाही पडत. तर त्याचे मुख्य 3-4 पॉईंट्स आहेत, त्याच्यावर आपल्याला सोल्युशन पण पाहिजे. तर कारण नंबर 1, आपण काय करतो माहिती आहे का मित्रांनो, फिजिकल उद्या आहे, आपण एक दिवस आधी येतो, एक दिवस आधी येतो आणि आपण काय करतो माहिती आहे का, तिथे गेलं कुठेतरी फुटपाथवर राहिलं, कुठेतरी रेल्वे प्लॅटफॉर्मवर राहिलं किंवा कुठेतरी आडव्या तिडव्या जागेवर आपण स्टे करतो आणि ह्यामुळे काय होतं, तुमची रात्रभर झोप होत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, आता थंडीचं वातावरण आहे, रात्री बघा मुंबईचा टेम्परेचर डाऊन होतो, तुम्हाला भरून थंडी लागते. त्यानंतर रात्रभर तुमचे मच्छर हे पाठलाग सोडत नाही, म्हणजे तुम्ही किती काही करा, मॉस्किटोस लावा, ओडोमॉस लावा, काही लावा, तासभर तुम्हाला रिलीफ मिळेल, पण नंतर रात्रभर तुम्हाला त्यांच्याबरोबर युद्ध लढायचं आहे. म्हणजे तुमचं जे फिजिकलचं युद्ध आहे ते नंतर, आधी हे युद्ध लढावं लागतं. तुमच्याकडे मच्छरदाणी नसते आणि कोण एवढं मच्छरदाणी विच्छरदाणी घेऊन फिरेल, आलं लक्षात? त्यावर जर सोल्युशन घ्यायचं असेल तर मी तुम्हाला सांगेन की मित्रांनो, जर मुंबईमध्ये तुमचे कोणी नातेवाईक राहत असतील, म्हणजे नवी मुंबईत असतील, ठाण्यात असतील किंवा पालघर साईडला किंवा अशा थोडंसं मुंबईपासून जर लांब जरी असतील, तर मी म्हणेन की तुम्ही 2 दिवस आधी येऊन थांबा, आपल्या पाहुणे म्हणून येऊन थांबा, चांगलं जेवण घ्या, चांगला आहार घ्या, चांगली झोप घ्या, चांगलं सगळं व्यवस्थित घ्या आणि ऐनवेळी फिजिकलच्या वेळी तिकडे जा. बघा तुमचा परफॉर्मन्स 100% वाढणार आहे. तुम्ही काय करताय, एक दिवस आधीच जाताय तिकडे आणि मग तिकडेच रात्र दिवस काढताय आणि त्यामुळे तुमच्या परफॉर्मन्सवर पण त्याचा फरक पडत असतो. दुसरं आहे, आपल्याला जेवण व्यवस्थित मिळत नाही. म्हणजे तुम्ही घरचं आणता, आता घरचं आणलेलं आहे, दिवस रात्रभर तेच खाताय, काहीतरी पौष्टिक खायला पाहिजे, काहीतरी फलफ्रूट खाल्लं पाहिजे, हे नाही. तर आपण काय करतील, जातील स्वस्तमध्ये काय भेटते, समोसा पाव भेटते, वडापाव भेटते, इडली डोसा सांबार वडा भेटते, त्यानंतर कांदे पोहे भेटतात, उपमा वगैरे भेटते. हे स्वस्त जे की 20 का 30 रुपयाला भेटते, आपण त्याच्याकडे जास्त लक्ष देतो. आपण चांगली थाली घेणं किंवा चांगलं काहीतरी जेवण हॉटेलमध्ये जाऊन खाणं हे करत नाही आणि हे केल्यानमुळे तुमचं पोट हे रिकामं राहतं किंवा त्याला जी हेल्दीनेस पाहिजे रात्रभरात ती तुम्हाला मिळत नाही आणि दुसऱ्या दिवशी तुमचा परफॉर्मन्स होत नाही. हा एक सर्वात मोठा कारण आहे की तुम्हाला ग्राउंडमध्ये मार्क पडत नाही. दुसरं आहे पाण्याचं. आपण काय करतो, एखादी 20वाली बॉटल घेतो आणि त्या 20वाली बॉटलवर दिवस रात्र काढतोय.
अरे मित्रांनो, तसं करू नका. तुम्ही 3-4 बॉटल घेतलं पाहिजे. आपल्या मुंबईमध्ये सगळ्या सार्वजनिक ठिकाणी चांगलं BMCचं पाणी येते. तो पाणी इतकं हेल्दी आहे, इतकं प्युअर आहे की तुम्ही बिंदास घेऊ शकता. पण आपण काय करतो, थोडंसं 20 रुपयाला एक बॉटल आहे, महाग पडते म्हणून आपण एकच बॉटल घेतो आणि रात्रभर दिवसभर तीच चालवतो. असं करायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, कुठल्याही BMCच्या सार्वजनिक ठिकाणी पाणी घ्यायचं आहे. अदरवाईज तुम्हाला हेल्दी वाटत नाही तर तुम्ही विकत 4-5 बॉटल घेतले पाहिजे आणि रात्रभर दिवसभर तुम्ही चांगलं शरीराला पाणी पुरवलं पाहिजे. शरीरात चांगलं पाणी असेल तर दुसऱ्या दिवशी परफॉर्मन्स पण बेस्ट होईल आणि शरीरात पाणी नसेल तर तुम्ही बघा तुम्हाला परफॉर्मन्समध्ये नक्कीच त्रास होणार. नेक्स्ट आहे मित्रांनो, तुम्ही आहे ना अनहेल्दी गोष्टी जास्त खाताय, त्यापेक्षा हेल्दी गोष्टी खाल्ली पाहिजे, जसं की संत्रा, ॲपल, केळी, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रो पावडर. ह्या सगळ्या गोष्टींचं सेवन तुमच्याकडून झालं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या बॅगेमध्ये फिजिकलच्या वेळी पाहिजे. ओके, बऱ्याच ठिकाणी आपल्याला बॅग अलाव करत नाहीत तर बऱ्याच ठिकाणी अलाव करतात. जिकडे अलाव करतील तिकडे बॅग सोबतच घेऊन जायचं आणि खात पीत राहायचं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की 1600च्या अर्धा तास आधी तुम्ही एखादं संत्री किंवा ॲपल खाल्लेलं बेस्ट आहे, परंतु केळी वगैरे जास्त खाऊ नका. आणि जे इलेक्ट्रो पावडरचं पाणी आपण जे केलेलं आहे ते सिप सिपमध्ये पियत राहा. ओके, एकदम गटागटा पियायचं नाही आहे, कारण पोटामध्ये पाणी असलं ना की मग धावायला होत नाही. फक्त 1600 आणि 800लाच एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. बाकी 100 आणि गोळाला तुम्ही बिंदास खाऊन पिऊन करा, तुम्हाला काहीच फरक पडणार नाही, माझी गॅरंटी आहे. ओके, मी तुम्हाला सांगतो 100 मीटरला आम्ही 2-2 केळी खाऊन धावलेले आहेत, काहीच फरक पडत नाही ना. बघा ना, लगेच गेम चालू होते ना, लगेच संपते, तुम्हाला काही फरकच जाणवणार नाही. फक्त काय 1600 आणि 800 मीटर याला धावण्यापूर्वी जर आपण काळजी घेतली पाहिजे. तर बघा ओव्हरऑल ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडून फॉलो होत नाहीत आणि त्यामुळेच आपल्याला ग्राउंडमध्ये कमी मार्क पडतात. म्हणून तुम्ही काय करा, सर्वात पहिलं तर मी 2-3 गोष्टी सांगतो. पहिलं तर तुम्ही 2 दिवस आधी या, तुमचे कोणी पाहुणे रावणे असतील तर त्यांच्याकडे थांबा, नसतील पाहुणे रावणे तर कुठेतरी तुम्ही मित्रामित्रांमध्ये एखादा हॉटेल बुक करा. 1000, 1500, 2000 त्याचं भाडं असणार आहे एक रात्र एक दिवसाचं. आणि समजा जर मित्र भेटत नसतील तर तुम्ही कॅज्युअली 4-5 लोक गोळा करून त्यांना सांगू शकता की बाबा आपल्याला फिजिकल असा असा त्रास होतोय, आपण पाहिजे तर थोडे थोडं कॉन्ट्रीब्युशन करू आणि राहू. बरेच लोक तयार होतात. अशा प्रकारे तुम्ही फुटपाथ आणि इथे तिथे न झोपता एक हॉटेल घ्या, मस्त फ्रेश व्हा, चांगली आंघोळ करा, चांगलं खाणं घ्या, मस्त चांगली झोप घ्या आणि बघा तुमचा परफॉर्मन्स वाढते की नाही. आलं का लक्षात? आपण हे फॉलो करत नाहीत म्हणून आपल्याला मुंबईला मार्क पडत नाहीत. तर I hope, मला असं वाटते की मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि मला असं वाटते की मुंबईला ज्या 2.5 लाख लोकांनी फॉर्म भरलेला आहे किंवा अजून वाढतील त्या सगळ्या लोक ही गोष्ट नक्कीच फॉलो करतील. आणि मी देखील तुम्हाला मुंबईला भेटेन, तिकडे तुम्हाला मस्त चांगल्या चांगल्या टिप्स देईन, काय जमलं तर खाऊ वगैरे आणेन. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, Jai Hind.